सची भाषा काय शिकवायची आहे ती रस्त्यावरच्या गाढवाला सुद्धा येईल.
काय बोलली? कोण कोण गाढव? गाढव कोण?
अहो जयदीपला म्हणते ती. हो बस.
या आत्या भाची खूप डॅम्बिस आहेत हा, तू पण सांभाळून राहा. आपल्याला कळू नये म्हणून.
अहो तुमचा तो नेहमीचा डायलॉग बोला ना.
चला, वातावरण निर्मिती सुरू झाली. प्लेट्स आल्या म्हणजे पुढच्या 15-20 मिनिटात आपली ऑर्डर अवतरणार.
Perfect change of subject.
हं? <laughs>
दादा, कुठे अँटिक मध्ये पण नाही मिळणार का VCR?
Very difficult. आता कोण उपयोगच नाही ना त्याचा.
What a bore. मला बघायचं होतं.
थांब थांब आत्या, नाव घे नाव.
ए चल, आता नाव घ्यायचे दिवस तुमचे.
काय तू पण आत्या, नाही तर नाही. काका एक सुंदरसं गाणं म्हणतील.
बरोबर.
हा?
आलोच. मला ना एक अर्जंट कॉल आलाय. हा, मी आलोच. हा, आलोच जरा.
ओके,
हं? हं. <laughs>
येऊ दे ना त्यांना, मग सुरू करतो.
नको नको, तुम्ही सुरू करा ना, आम्ही ऐकतो की.
करू. बहारो फूल बरसा ओ मेरा महबूब आया है.
वा, छान सुरेख.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.